ही जी दहीहंडी दिसते ही वालीव गावातील जान्हवी कॉम्प्लेक्सची दहीहंडी आहे आणि या ठिकाणी लोकांनी तुफान गर्दी केलेली आपल्याला दिसून येत आहे.
सुंदरपणे राम नामाचा गजर करताना हा चौथा बाळगोपाळ वर चढलेला आहे आणि हा चार थरांचा यशस्वी मनोरा इथे लावलेला आहे जान्हवी हाईट्सच्या बाळगोपाळांनी. अत्यंत सुंदर असा मानवी मनोरा रचताना हे साईराम गोविंदा पथक एकावर एक चढतायत हळूहळू. अत्यंत देखणं असं हे दृश्य. एकमेकांना मदत करून संघटित होऊन पुढे जात आहेत आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतायत. एक छोटासा गोविंदा वर उभा आहे.
टाळ्यांच्या गजरात त्यांचं मनोबल वाढवा.
हळूहळू साकार होताना हा मानवी मनोरा अत्यंत सुंदर असा आणि सहा थर, यशस्वी सहा थर इथे लागलेले आहेत. जोर. अत्यंत सुंदर असा हा सहा थरांचा यशस्वी मनोरा रचलेला आहे साई वैष्णव गोविंद पथक नारंगी विरार यांनी. पहिल्या आलेल्या अपयशाला न जुमानता पुन्हा एकदा जोमाने उभे राहिलेले आहेत आणि सुंदर.
उगा खाना करून बसलोय धरून लाईन मिळेल का का का? इंटरेस्टिंग वाटतोय मला ह्यो पाहुणा, झालाय पागल पुरा. जाता जात मारतोय डोळा नि जाऊ चल पोपटात म्हणतोय जरा. फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो पाहुणा, झालाय पागल पुरा.
घ्यायचंय. शिवभीमनगर यांचा यशस्वी सलामी देण्याचा प्रयत्न आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, स्वयंसेवकांना किंवा इतर जे पथक आलेले आहेत त्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी कव्हर द्यायचं आहे. सहा थर लावत आहेत.
आजूबाजूला रिंगण बनवून एक सपोर्ट द्यायचा आहे आपल्या बाळगोपाळांना.
उमेश, नोंदणी करण्याची.
कारण पथक जरी वेगळं असलं तरी आपण सगळे एकच आहोत. एकमेकांना सहाय्य करणं हेच आपल्याला दहीहंडीचा सण शिकवतो.
आणि हळुवारपणे अतिशय
ही सहा थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे गजानन धुमाळ गोविंदा पथक यांनी.